नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा, आपलं मतदान वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन करत राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या बाळासाहेब पाटील हायस्कूलच्या वतीनं प्रबोधन फेरी काढण्यात आली. तर करवीर तालुक्यातील बाचणी विद्या मंदिरच्या वतीनं सायकल रॅली काढण्यात आली. मतदानाची प्रक्रिया आणि मतदान केंद्रावर सेवा सुविधांबाबत निवडणूक आयोगाच्या माहिती पत्रकाचं वाटप ग्रामस्थांना करण्यात आलं. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक मतदारांना आपलं बहुमोल आणि हक्काचं मत वाया जाऊ देऊ नये, सर्वांनी मतदान करावं या उद्देशानं राधानगरी तालुक्यातील कौलव आणि करवीर तालुक्यातील बाचणी इथं शालेय विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी, सायकल रॅली काढली. मतदान केंद्रावर जाताना मतदारांनी घ्यायची दक्षता, संपूर्ण मतदान प्रक्रियेची माहिती, मार्गदर्शिका याबाबत छापील पत्रिकेचं वाटप करण्यात आलं. दरम्यान कौलवच्या बाळासाहेब पाटील हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी नागरिकांचं प्रबोधन केलं. शाळेच्या मैदानात मुख्याध्यापिका खाडे यांनी सर्वांना सूचना देत प्रबोधन फेरीचा शुभारंभ केला. हनुमान मंदिर चौकात शिक्षक आनंदराव चरापले, अशोकराव पनोरीकर, संतोष फुटाणे, सौ कुरणे यांनी मतदानाचं महत्त्व विशद केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील, भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले, विश्वास पाटील, उत्तम पाटील, एच डी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर करवीर तालुक्यातील बाचणी इथल्या विद्यामंदिरच्या मुलांनी गावातून सायकल रॅली काढली. विद्यार्थ्यांनी आपापल्या सायकली आकर्षकरित्या सजवून मतदान करण्याविषयी फलक लावले होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शशिकांत कारंडे, अजित पाटील, मच्छिंद्र साळवी, रणजित परीट, दिलीप साळवी, मुख्याध्यापक सदाशिव शेटके यांच्यासह शिक्षक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.